नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण गावरान पद्धतीने काळ्या मसाला चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत, कोणतेही रेडीमेड मसाले न वापरतात. इथे मी सगळ्यात पहिले कांदा परतून घेतला आहे तेलामध्ये मोठ्या आकाराचा. नंतर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. कांदा परतून झाला, इथं अद्रक लसूणची पेस्ट परतून घ्यायची. सगळं अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकायची आपल्याला, अर्धी थोडीशी ठेवायची आणि अर्धीच टाकायची आहे. नंतर मीठ आणि हळद टाकून परतून घ्यायचं आहे. नंतर चिकन स्वच्छ धुवून परतून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिट. चिकन परतून झाले, इथे गरम पाणी टाकायचं आहे आणि 3 ते 4 शिट्टी होईपर्यंत आपण मसाला काढून घेऊया. इथे 2 मोठ्या आकाराचे मी कांदे चिरून घेतले आहे. कांदा आपल्याला तेल न टाकताच भाजून घ्यायचा आहे, कारण काळ्या मसाल्यात आपल्याला भाजी बनवायची आहे. जर तेल टाकलं तर थोडा पिवळटपणा येतो आणि थोडी पिवळसर भाजी दिसते. तेल न टाकता भाजलं तर थोडीशी काळी काळी भाजी दिसते. इथे सर्व खडे मसाले, धने, खसखस भाजून घेतले आहे आणि थोडंसं खोबरं. खडे मसाले कर्णफूल, दालचिनी, लवंग, मिरे, शहा, जिरा असे मसाले मी घेतले आहे आणि इथे थोडीशी हरभरा डाळ. नंतर एका पातेल्यामध्ये मी तेल तापत ठेवलं. पहिले मिरची फ्राय करून घ्यायची आणि अद्रक लसूणची पेस्ट. नंतर जो मसाला आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेला तो फ्राय करून घ्यायचा, भाजून घ्यायचा त्याला. मसाला कमी गॅसवर झाकण ठेवून इथे मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. इथे चिकन टाकून दिले मी. तुम्हाला जितकं पाणी पाहिजे तुम्ही जितकं पाणी टाकू शकता यात आता.
नंतर हळद, मीठ आणि कोथिंबीर टाकले आहे फक्त मी. इथे मी कोणतेही मसाले वापरलेले नाही बाकीचे रेडीमेड मसाले. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.